श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील गैरव्यवहाराविरोधात बेमुदत धरणे आंदोलन. श्रीरामपूर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शहरातील महात्मा गांधी स्मारकाजवळ शासन व स्थानिक प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी परिवहन कार्यालयातील अनियमितता, गैरव्यवहार व बेकायदेशीर एजंट व्यवस्थेविरोधात तीव्र निषेध व्यक्त केला. उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वरदहस्ताखाली कार्यरत असलेले एजंट नागरिकांची आर्थिक लूट करत असून शासकीय शिक्क्यांचा बेकायदेशीर वापर करतात असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याबाबतचे व्हिडिओ पुरावेही आंदोलनकर्त्यांकडे उपलब्ध असून गेल्या काही महिन्यांपासून लेखी निवेदन व पत्रव्यवहार करूनही कारवाई न झाल्याने अखेर बेमुदत धरणे आंदोलनाचा मार्ग अवलंबण्यात आला. शासकीय शिक्क्यांचा गैरवापर करणाऱ्या व संगणक प्रणालीवर बेकायदेशीर लॉगिंग करणाऱ्यांची सखोल चौकशी करून संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. या कायदेशीर एजंट व्यवस्थेचे उच्चाटन करून संबंधितांना कार्यालयातून हद्दपार करावे. प्रशासनाने तातडीने निपक्षपाती चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत. शांततेच्या मार्गाने सुरू झालेल्या या आंदोलनामुळे श्रीरामपूर परिवहन विभागातील कारभारात गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.